नमस्कार, ओम साईराम मित्रांनो. हे बघा, आमच्याकडनं हप्त्यापासून लाईटच नव्हती, तर आम्ही आमच्या बंगल्याचं काम पूर्ण झालंय, त्याच्यामुळं लाईट नव्हती, त्याच्यामुळे आम्ही हप्त्यापासून काही पाणीच मारलं नाही त्याला. आणि आज गुरुवार आहे, आज आमच्याकडे लाईट आहे, तर मी पाणी मारायला आले. हे बघा, टेरेसला पाणी मारून राहिले मी. टेरेसचं काम पूर्ण छान पण एकदम व्यवस्थित झालंय. तुम्ही बघू शकता आमच्या टेरेस किती छान झालाय. हे बघ, तिकडे पण किती छान दिसतं ते बघा. तिकडे आमच्या गाड्या लावलेल्या आहेत, दिसतंय का तुम्हाला? इतकं हिरवं वातावरण वरती टेरेसवरून दिसतं ना, इतका गारवा छान लागतो तर बास कधी. तर मित्रांनो, हे बघा, पाणी मी मारते पण मग इतका गारवा लागतोय वरती तर बास कधी. आता आम्ही पाणी मारत मारत खाली जिन्यावर जाणार आहे. आता वर टेरेसला पूर्ण पाणी मारून झालंय, मी खाली चालले आता पाणी पायऱ्यांना मार. चला या इकडं. हे बघा, पडली असते. मला वरती जिन्यावर यायला याच्यामुळेच भीती वाटते, कारण याला अजून स्टील बसवलेलं नाहीये त्याच्यामुळं. आणि लहान मुलांना तर आम्ही अजिबातच येऊन नाही देत, साईला, गणूला, मावला, कारण भीती वाटते ना वरती यायला. खालच्या स्टील बसले त्याच्यामुळे पोरं येते, पण मग वरती काही येते नाही. आणि आम्ही इथे ना छोटा गेट बसून घेणार आहे, कारण कसं साई सारखा मी घरात काम करीत राहील आणि साई वरती पळून जाईल ना, त्याच्यामुळे आम्ही इथे छोटा गेट बसून घेणार आहे. म्हणजे लहान पोरं काही वरती जाणारच नाही. वरती गेले म्हणजे डोकून पाहणारच आहे ते. आता मग इकडे मध्ये पाणी मारते थोडस. आता मी जिन्याच्या खाली पाणी मार राहिले आणि आता तिकडं ड्रम भरायचंय, कारण ते मिस्त्री लोक येते, त्यांना कामाला पाणी लागलं पाहिजे, त्याच्यामुळं आता मी ड्रम भरते. हे बघा, त्यांना कामासाठी पाणी भरून ठेवतोय आता आम्ही ड्रमामध्ये. तर चला मित्रांनो, बाय. आवरू द्या मला पटपट, घरी पण जावं लागल स्वयंपाक करायला. बाय.